नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संपूर्ण जगामध्ये शांतता, सुव्यवस्था, प्रेमभाव निर्माण करण्याचे सामर्थ्य तथागत भगवान बुद्ध यांच्या विचारात आहे. संपूर्ण जगानं बुद्ध विचारसरणी आचरणात आणल्यास जगामध्ये वैरभाव शिल्लक राहणार नाही, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथे सार्वजनिक भीम जयंती आणि बुद्ध जयंती मंडळाच्या वतीनं अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी पूर्णा येथे कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी महाबुद्ध वंदना घेण्यात आली. या प्रसंगी नांदेड खुरगाव येथील भदंत पयाबोधी थेरो आणि श्रामणेर बालभिक्खू संघ यांची उपस्थिती होती. भदंत पयाबोधी थेरो यांच्या हस्ते बुद्ध विहारातील पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. पुढे बोलताना कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी म्हणाले, आपली जन्मभूमी उत्तर प्रदेश आहे. सारनाथ, बुद्धगया, श्रावस्ती या ठिकाणाला आपण नेहमीच भेट देत असतो. तेथे गेल्यावर मनाला शांती आणि समाधान प्राप्त होतं. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो म्हणाले, जगाला युद्ध नको आहे, बुद्ध विचारांची गरज आहे. कार्यक्रमानंतर बुद्ध मूर्तीची मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. कार्यक्रमास पोलीस निरीक्षक विलास घोबाडे, प्रकाश कांबळे, जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तम खंदारे यांच्यासह उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राज्य सचिव बाबासाहेब धबाले, जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांची उपस्थिती होती. समता सैनिक दलाच्या वतीने आनंदा भिरजे यांनी मानवंदना दिली. कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे विश्वनाथ झोडपे यांच्यासह ज्येष्ठ नेते BH Sahajrao, Vishwanath Zodpe, SS Salve, DK Tompe, NG Godam, BG Shinde, Shivaji Wawale, Dasharath Gaikwad, Nagsen Hatyambire आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिवफुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीकडून बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने एका कार्यक्रमात भगवान गौतम बुद्धांच्या शांती, करुणा आणि समतेच्या तत्त्वज्ञानाचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम जिल्हा काँग्रेस कमिटी आणि संत कबीरनगर बुद्ध विहारात साजरा करण्यात आला.
प्राध्यापक यशवंत मकरंद आणि सहकारी यांनी एकत्रितपणे दीपप्रज्वलन, प्रार्थना आणि धम्मचर्चा केली. यावेळी महोत्सव समितीचे अध्यक्ष अमोल जाधव, सुहास पंडित, शजी अहमद खान, वैजनाथ देवकते, दिगंबर खरवडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.